दीक्षित आणि तीच आपलं सगळं आपण समजलं पाहिजे. सारं प्रेम त्याच्यावरती केलं पाहिजे. आपण हेच केलं पाहिजे. आपला पती कसा का असेना, सारं प्रेम त्याने त्याच्यावरती लुबाडलं पाहिजे, सारं प्रेम त्यांनी तिच्यावर त्याच्यावरती केलं पाहिजे. त्यालाच अमिताभ बच्चन, त्याला सलमान खान, त्याला शाहरुख खान समजलं पाहिजे आणि त्याच्यावरच आपलं संपूर्ण प्रेम आपण केलं पाहिजे. त्याच्याशी एकनिष्ठ आपण असलं पाहिजे. या गोष्टी जेव्हा आपण करू तेव्हा कामे सुमेच्छा शील हे धारण आपण करू, तेव्हा उपासक आपल्याला म्हणता येते, खऱ्या अर्थाने म्हणता येते. आणि हे तुमच्याकडनं व्हायचं असेल तर दर आठ दिवसाला तुम्ही अष्टशील पालन केलं पाहिजे. अष्टशीलाला धारण करणारा व्यक्ती जीवनामध्ये कधीही व्यभिचार करू शकत नाही, कधीच करू शकत नाही. तथागत भगवान बुद्ध म्हणतात, ही जी काम भावना जी, ही जी तृष्णा आहे, ही जी वासना आहे, ही अग्नी समान आहे. अग्नी समान आहे म्हणतात. एकीकडे अग्नीचा तप्त गोळा गिळणे आणि एकीकडे काम वासना करणे, या दोघांच्याही वेदना समसमान आहे म्हणतात. बघा, एक चटका लागत नाही आपल्या, साधा सहन होत नाही हो, तर तप्त गोळा कधी गिळतील आपण? पण व्यभिचार केल्यामुळे अग्नीचा लोखंडाचा तप्त गोळा गिळण्या इतपत आपल्याला वेदना होतात, तितक्या वेदना आपल्याला भोगाव्या लागतात. आणि म्हणून याच्यापासून आपण अलिप्त असलं पाहिजे, त्याला अग्नी आपण समजलं पाहिजे आणि आगीपासून आपण दूर असलं पाहिजे. या शिलाला आपण धारण केलं पाहिजे. चौथी गोष्ट आहे मुस्सावादा वेरमणी. हे वाणीचं शील आहे. आपल्या या वाणीतून आपण कधीही खोटं नाही बोललं पाहिजे. या वाणीने आपण कधी कुणाची निंदा नाही केली पाहिजे. या वाणीने कधी आपण अपशब्द नाही बोलले पाहिजे. या वाणीने कधी आपण व्यर्थ बडबड बकवास नाही केली पाहिजे. या चार प्रकारे आपण आपल्या या वाणीच्या शिलाला धारण केलं पाहिजे. मुस्तावादा शील आपण धारण केलं पाहिजे. या जगातले जेवढे भांडण आहे, या जगातल्या भांडणाचं सगळ्यात मोठं मूळ कोणतं असेल तर हे तोंडच आहे. भांडणाची सुरुवात कुठून होत असेल तर या बोगद्यापासूनच होते. हे बोगदा असा बका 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 बघतोय, सगळी आग लावतो. सगळ्या जगातला धारधार शस्त्र कोणता असेल तर हे आहे. सगळ्यात विषारी जर घटक कोणता असेल तर हाच आहे. सगळ्यात विषारी धारदार, सगळ्यात आगाव बया कोणती असेल तर हीच आहे. ही तर भांडणाचं मूळ लावते. काही न बोलता भांडण होते का?
एका ठिकाणी मारामाऱ्या व्हायला लागल्या, कोणी कोणाला काहीच बोलना, बका बक हाणणं कुचवणं चालू आहे सगळं. असं कधी झालं का? कधीच नाही. पहिलं भांडणं बोलण्यानं सुरू होते. तू अशी, मी तशी, मी का अशी, तू का तशी, तू रे असा मला बोलती का, मग मला बोलती का, मला असं म्हण, मला असं समजलं का, आणि तू तशी मी अशी. घरातही भांडणं होते. कशामुळे होते? बोल भांडणं पहिलं बोलण्यानं सुरू होते. पहिलं बाचा बाची, मग लुच्चा लुच्ची, मग कुच्चा कुच्ची. बाचा बाची म्हणून सुरू होते हो भांडणं. सुरुवात आहे भांडणाची. पहिलं बोला बोली होते आणि मग असे असे हात, मग तसे तसे हात, मग बुचडा आवळते, मग केस बांधते, मग कंबर खोते, मग बाई भर करते, मग चांगलं सुरू होते. मुक्काट्याने भांडणं कुठे होते का? कधीच होत नाही. शब्दाने शब्द वाढते. बघा कधी कधी घरामध्ये नवरा बायकोचं भांडणं होते, मग बायको नवऱ्याला शिवी देते, नवरा बायकोला शिवी देते, मग नवरा कधी कधी एक शिवी देते बायकोला, तुझी माय अशी, ते म्हणजे तुझी खानदान तशी. बघा तुझी खानदान तशी. त्याने एकाला शिवी दिली, दुसऱ्या खानदानाला शिवी देते. ते म्हणते माया मायला म्हणते का अशी, माया खानदान म्हणते, मी माय का उड्यावर पडली का म्हणते. बघा मग तू म्हणते हानील बरण, हान बरण, हान बरण, ह हा करून का येते बापा, आणि लय आवड होते. आणि मग अशी रडत बसते, लय आणलं बाई, जराशी कदर केली नाही बाई, मुक बसव ना बाई, कशाला बोलली बाई, मुक्क बसत नाही, बोलते बका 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 बका, इकडून बका बका खाते. लय अवघड, कठीण आहे. म्हणून संत तुकाराम महाराज पण म्हणतात, मुखी वाचा सत्य बोल आणि बोलताना सांभाळ तुझा तोल, तोलून बोललं पाहिजे. मुकाट्यानं भांडणं होतच नाही, मुक्के बसा. म्हणून तुम्हाला मौन राहायची सवय असली पाहिजे, मुका बसायची सवय असली पाहिजे, मौन धारण करायची सवय असली पाहिजे. त्यासाठी साधना करावी लागते, त्यासाठी उपवास धारण करावं लागतं. या वाणीवर संयम तुम्ही ठेवला पाहिजे. हे वाणीचे शब्द एवढे खतरनाक असतात. शब्द हे पडले तर फुलासारखे असतात आणि लागले तर शस्त्रासारखे असतात. शस्त्राने जे घाव होत नाहीत ते घाव या, या जिभेने होतात, त्या शब्दाने होतात. बरोबर आहे. जे फुलाने आनंद मिळत नाही तो आनंद या शब्दाने मिळतो, हो शब्दाने मिळतो. बरोबर आहे. आणि म्हणून या शब्दाला तुम्ही प्रामाणिकपणे वापरा, या शब्दांचा, या वाणीचा योग्य उपयोग करा. आणि म्हणून तुमच्या मुखातून कधीही खोटे शब्द नाही निघले पाहिजे, कधी अपशब्द नाही निघले पाहिजे, कधी बडबड तुम्ही नाही केली पाहिजे, कधीही कुणाची निंदा तुम्ही या वाणीतून नाही केली पाहिजे. तर तुम्ही उपासक आहात.
तर उपासकाचा गुणधर्म तुमच्यामध्ये येतो, तर तुम्ही बुद्धाला अनुसरत आहात, तर तुम्ही धम्माला अनुसरत आहात, तर तुमचा बुद्ध, धम्म आणि संघ तीन रत्नावरती विश्वास आहे, श्रद्धा आहे, तर शील हा गुणधर्म तुमच्यामध्ये येतो आहे. इकडे कितीही वंदना म्हणू लागले, कितीही दान दान देऊ लागले, तिकडे जाऊन शिव्या देऊ लागले आणि तिकडे जाऊन लोकांची निंदा करू लागले, तर उपासकाचा गुणधर्म आमच्यात येत नसल्यामुळे त्या दानाचा आणि त्या कसल्याही गोष्टीचा आम्हाला कोणताही लाभ त्या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून या वाणीचं शील धारण करून त्याला आत्मसात करणं हे अत्यंत अनिवार्य आहे, अत्यंत अनिवार्य. जगातल्या सगळ्या दुःखाचं कारण ही वाणी आहे, भांडणाचं मूळ वाणी आहे. आणि म्हणून त्या वाणीवरती आम्ही संयम दिला पाहिजे. विशेष करून महिला उपासिका, इथे बसलेले पण महिला उपासिका जास्त आहे. भगवान बुद्ध म्हणतात महिलेमध्ये कोंबडीचे दोन दुर्गुण असतात. कोंबडीचे दोन दुर्गुण, किती? दोन दुर्गुण, ज्याच्यामुळे त्याच्या संसारामध्ये सगळं वादळ होते, भांडणं, तंटे, वाद विवाद होतात. एक गुण कुरकुर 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 करण्याचा. जशी कोंबडी सकाळी उठल्यापासून जे कुरकुर करते, रात्री डालेपर्यंत कुरकुर करत राहते आणि त्या कुरकुरीमुळेच घरामध्ये किरकिरी होते. नवरा म्हणते कुरकुर करू नको, पण तरी करते. स्वयंपाक करताना त्या पिठाला शिव्या देते, कपडे धुताना त्या कपड्याला शिव्या देते, भांडे घासताना त्या भांड्याला शिव्या देते, झाडून काढताना त्या कचऱ्याला शिव्या देते. सारखी बडबड. मला असं म्हणलं, मला तसं केले, मी काय असं काय, मी काय तसं काय, काय कुरकुर कुरकुर करते. आणि या कुरकुरीमुळेच घरामध्ये किरकिरी होते आणि त्याच्यातूनच भांडाचा भांडणाचा उद्गम होतो त्या ठिकाणी होतो. आणि म्हणून हा कोंबडीचा दुर्गुण असतो, तो दुर्गुण आपण या वाणीचा आहे तो बाजूला केला पाहिजे. दुसरा दुर्गुण असतो कोंबडीचा, उकंडे उकरायचा, आणि ते पण लोकाचे उकंडे. आता उकंडा कशाने बनतो? उकंडा कशाने बनतो? आहेत का? आहेत. कशाने बनतो उकंडा? टाकाऊ वस्तूने बनतो, की ज्या बिना कामाच्या वापरून टाकलेल्या निकामी झालेल्या घाण गोष्टीने, घाण वस्तूने, वापरलेल्या वस्तूने काय बनतो? उकंडा. मग ते घरातला कचरा असेल, ते खरकट असेल, ते पाळकलं पिळकलं लेकरांना असेल, खाकरलं खोकरलं शिकरलेलं ते सगळं असेल, हा त्या सगळ्या गोष्टी काय बनतो? उकंडा बनतो. आता असा उकंडा प्रत्येकाकडे आहे, आहे का नाही? आता असा उकंडा जर कोणी कोणाचा उकरत असेल, आता अशा उकंडा काय चमेलीचा सुगंध येईल काय? काय गुलाबाचा सुगंध येईल? दुर्गंधच येईल ना. आणि असा उकंडा प्रत्येकाकडे आहे. असा तुमचा उकंडा कोणी उकरल्यावर तुम्हाला बरं वाटेल काय?
बापा खेड्यामध्ये उकंड्यावर भांडणं होता तो महा उकंडा उकरला, कोंबडीवर भांडणं बापा, उकंड्यावर भांडणं होता तो मारामारी हाणामारी डोके फोडाफोडीपर्यंत जाते, उकंड्यावरून भांडणं होते. महा उकंडा उकरला म्हणते, महा उकंडा उकरला म्हणते. लय अवघड आहे. खेड्यापाड्यामध्ये आम्ही फिरतो, भांडणं सोडतो आम्ही कधी कधी. बापा ते सोडा म्हणतो, उकंड्याचं घेऊन बसू नका. उखंड्यावर भांडणं होतात. हा दुर्गुण महिन्यामध्ये असतो. सकाळी उठल्यापासून कधी कधी बघा, उठल्यापासून लोकांचे उकंडे उकरते झोपीपर्यंत. लय अवघड आहे. बघा तुम्ही, बायाच्या पोटामध्ये काहीच राहत नाही, मोकळी असते. मी नेहमी कधी कधी लोकांना सांगत असतो, सगळ्यात जास्त विधवा कोण असते हो? विधुर माणसं विधवा असतात का बाया विधवा जास्त दिसते तुम्हाला? बाया दिसते, कारण माणसं पटकन मरतात. का तर माणसं पोटात साठवून ठेवतात, कोणाला सांगत नाही. आणि बाया जास्त काऊन जगतात? कारण ते पोटात काहीच ठेवत नाही, पोटात काहीच ठेवत नाही, मोकळं करून टाकतात. एखादी महत्वाची कोणाची छुपी गोष्ट एखाद्या बाईला कळाली की तिच्या पोटात उकळ्याच फुटतात लगेच. कधी तिला सांगू की कधी हिला सांगू की उकळ्याच फुटतात लगेच. पटकन सांगा वाटते, कधी रात्र तिची महिन्याचं की तिला वाटते, कधी दिवस उगवते की कधी पटकन जाऊन सांगू की पटकन सकाळ की पटकन जाऊन तिला.